आपल्या ती कारवाई सुरू आहे.
आणि तुम्ही फुटपाथचा विषय काढला, अनेक रस्त्यांवरती अनेक मार्गांवरती डोंबिवली आणि कल्याण दोन्ही शहरामध्ये फुटपाथवरती अतिक्रमण केलेलं दुकानदारांनी केलेलं आहे. लोकांना चालण्यासाठी व्यवस्था रस्ता नाही, फुटपाथ नाही राहिलं आहे, त्याच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नक्की फुटपाथ फ्री करण्यासाठी आपल्याकडनं सूचना देण्यात आलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे आणि त्याला आपण जास्ती फोर्सने सुद्धा फुटपाथ वॉकेबल सिटी म्हणून आपल्याला फ्री करायची.
त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
आज राज्य ऊर्जा संवर्धन दिवसाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आठवडाभर आपण या ऊर्जा संवर्धन निमित्ताने ऊर्जा संवर्धनासाठी जनजागृती करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने महापालिकाचे कर्मचारी, महापालिकेची टीम हे जनजागृतीचं मोहीम राबवणार आहे. प्रामुख्याने वीज वापर कमी करणं आणि सोलरचा जास्तीत जास्त एक्सेप्टन्स लोकांमध्ये वाढवणं या अनुषंगिक आपण जनजागृती करतोय आणि मला अशी अपेक्षा आहे की यामध्ये सहभागी होऊन सर्व नागरिकांनी याला उत्तम प्रतिसाद द्यावा प्रतिसाद द्यावा.
मॅम, आज एक महिना झाला आहे तुम्ही जॉईन झालो होऊन, तुम्हाला काय कुठे कमी वाटलं आणि तुमचा काय फोकस काय, पुढचं फोकस काय?
फोकस म्हणून जे आपल्या नागरिकांची समस्या आहे त्याच्यावर आपण जास्ती फोकस करण्याचं नियोजन करतोय. सर्वप्रथम म्हणजे स्वच्छता एक असा विषय आहे ज्या बाबतीमध्ये सर्व लोकांचा खूप डिमांड होता आणि आपला एकदम प्रायोरिटीचा फोकस स्वच्छतावर राहणार आहे आणि इतर अनुषंगिक बाबीच्या अनुषंगाने आरोग्य व्यवस्था आपली कशी आपण जास्ती चांगल्याने त्याला रोबस्ट करू शकतो त्याच्यावर फोकस राहणार आणि इतरही सगळे विभागाचे कामकाज आपण सुरळीतपणे कसं चालू शकतो आणि आपली जी गव्हर्नन्स आहे ते जास्तीत जास्त लोकाभिमुख कशी होऊ शकेल.